रात्रीची 8 वाजताची वेळ होती. रस्ता पूर्णपणे सुनसान, आजूबाजूला कुठेही हालचाल नव्हती. त्या रात्रीत एक दुचाकी हळूहळू पुढे सरकत होती. त्या दुचाकीवर बसलेला माणूस घरी परतत होता. हातात कष्टाने कमवलेले 1 लाख रुपये होते. दिवसभराचा व्यापार, शेतीचा व्यवहार उरकून तो माणूस आपल्या घराकडे निघाला होता. त्याला कल्पनाही नव्हती की हा प्रवास त्याच्या आयुष्यातील शेवटचा ठरणार आहे. अचानक समोरून एक कार आली. क्षणात दुचाकी अडवण्यात आली. काही सेकंदातच परिस्थिती पूर्णपणे बदलली. त्या माणसाला जबरदस्तीने कारमध्ये ढकलण्यात आलं. अंधारात रस्ता पुन्हा तसाच शांत झाला, जणू काही घडलंच नाही. पण त्या काही सेकंदात एका कुटुंबाचं, एका गावाचं आणि संपूर्ण परिसराचं आयुष्य कायमचं बदलून गेलं होतं. थोड्याच वेळात त्या माणसाच्या मुलाला फोन आला. आवाज थंड होता, पण शब्द प्रचंड भयानक होते. 1 कोटी रुपये स्टँडवर घेऊन ये, नाहीतर तुझा बाप मरेल. हा फोन केवळ खंडणीची मागणीसाठी नव्हता, तो एका कुटुंबावर कोसळलेला वज्रघात होता. ही कथा एखाद्या सिनेमातली नाही, ही ग्रामीण महाराष्ट्रातील वास्तव कथा आहे, जिथे शेतकरी अजूनही उगवत्या सूर्याबरोबर शेतात उतरतो आणि संध्याकाळी थकलेल्या शरीराने घरी परततो आणि कुटुंबासाठी स्वप्न पाहतो. त्या महाराष्ट्रात एका संध्याकाळी सगळं उद्ध्वस्त झालं. कल्पना करा, तुम्ही त्या जागी असता तर. हातात कष्टाचे पैसे, मनात घराची काळजी, मुलांच्या भविष्यासाठी योजना आणि अचानक रस्त्यावर उभ्या असलेल्या सावल्यांमुळे ते सगळं संपून जातं. ही फक्त एका माणसाची गोष्ट नाही, ही आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं करणारी घटना आहे. ChhatrapatiSambhajiNagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या बोदवड गावात ही घटना घडली. शांत ग्रामीण भाग, फारशी गुन्हेगारी नसलेला परिसर, पण याच ठिकाणी एका रात्री अपहरण आणि निर्घृण हत्येचा काळा अध्याय लिहिला गेला. बोदवडहून उंडणगाव हे अंतर अवघं 15 किलोमीटर, पण त्या रस्त्यावर सुरू झालेली ही कहाणी संपूर्ण तालुक्याला हादरवणारी ठरली. सिल्लोड तालुक्यात सुमारे 3.5 लाख लोकसंख्या. इथलं जीवन अजूनही शेतीवर अवलंबून आहे. लोक एकमेकांना ओळखतात, विश्वास ठेवतात, पण ही घटना सांगते की हा विश्वास आता धोक्यात आला आहे. ही फक्त बातमी नाही, हा एक इशारा आहे, कारण उद्या हा रस्ता कुणाचाही असू शकतो. तुकाराम माधवराव गव्हाणे हे बोदवड गावातील सुप्रसिद्ध नाव. वय 55 वर्ष, कष्टाळू शेतकरी आणि यशस्वी उद्योजक. त्यांच्या नावावर सुमारे 90 एकर शेती होती. मका, भुसार उत्पादन आणि त्याचा व्यापार हा त्यांचा मुख्य व्यवसाय. याशिवाय त्यांनी कृषी सेवा केंद्र सुरू केलं होतं, जिथे परिसरातील शेतकरी खते, बियाणे आणि शेतीविषयक सल्ला घेण्यासाठी येत. तुकाराम गव्हाणे हे केवळ व्यापारी नव्हते, ते गावकऱ्यांचा विश्वास जपणारे, मदतीला धावून जाणारे होते. कुटुंबात पत्नी, मुलगा संतोष आणि इतर सदस्य. शेती, व्यापार आणि विश्वास या तिन्ही आधारांवरती उभं असलेलं त्यांचं आयुष्य.
27 डिसेंबर रोजी सकाळी 5 वाजता ते उंडणगावला गेले होते. मका विक्रीचा व्यवहार झाला. त्यातून मिळालेले 1 लाख रुपये त्यांनी जवळ ठेवले. दुचाकी क्रमांक MH 20 GF 0443 वरून ते बोदवडकडे परत निघाले. उंडणगाव बोदवड रस्ता तसा सुनसान असतो, वाहतूक कमी, रात्रीच्या वेळी अंधार जास्त. गुन्हेगारांसाठी हे ठिकाण योग्य ठरलं. रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एका कारने त्याला अडवलं. काही क्षणातच अपहरण करण्यात आलं. तुकाराम गव्हाणे त्या क्षणी काय विचार करत असतील हे सांगणं कठीण आहे, पण त्या क्षणी त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य धोक्यात आलं होतं. मध्यरात्री 12 वाजता त्यांचा मुलगा संतोष याला पहिला फोन आला. बस स्थानक परिसरात 1 कोटी रुपये तयार ठेव, नाहीतर जीव जाईल. काही वेळातच काकांना दुसरा फोन आला. मागणी वाढवण्यात आली, 1 कोटीवरून 2 कोटी. त्या क्षणापासून संतोषची भयानक रात्र सुरू झाली. फोन लावणे, ओळखी काढणे, पैसे कसे जमवायचे याचा विचार. ही रात्र झोपेची नव्हती, ही रात्र वडिलांचा जीव वाचवण्यासाठीची होती. त्या क्षणी संतोषचं मन काय अवस्थेत असेल याची कल्पना करणंही कठीण आहे. वडील कुठे आहेत, ते जिवंत आहेत का, एवढे पैसे कुठून आणायचे? ही भीती केवळ त्या कुटुंबापुरती मर्यादित नाही. ही भीती आज प्रत्येक ग्रामीण कुटुंबाच्या मनात घर करत आहे. एका शेतकऱ्याकडून 1 कोटीची मागणी का करण्यात आली? तुकाराम गव्हाणेंचं यश त्यांना त्यांचं लक्ष बनवत होतं का? बोदवडसारख्या छोट्या गावात यशस्वी असणं आता धोकादायक ठरतंय का? या प्रश्नांची उत्तरं शोधणं आवश्यक आहे, कारण ही घटना सांगते की कष्टाने कमवलेलं काहीही आज सुरक्षित राहिलेलं नाही. 28 डिसेंबर रोजी दुपारी संतोषने अजिंठा पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार केली. अजिंठा पोलीस ठाणे बोदवडपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. पोलीस यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली. PSI Amol Dhakane, constable Dhammadeep Kakade आणि वडोद बाजार गुन्हे शाखेची टीम तपासाला लागली. मोबाईल ट्रॅकिंग सुरू झालं. आरोपी सतत ठिकाण बदलत होते. बस स्थानक, पेट्रोल पंप अशा ठिकाणी फोन येत होते. CCTV footage तपासण्यात आलं. पोलिसांना स्पष्ट झालं की हे साधं बेपत्ता प्रकरण नव्हतं. हा थेट खंडणीसाठी केलेला अपहरणाचा गुन्हा होता. रविवारी रात्री 9 वाजता शेवटचा फोन आला. पैसे नकोत एवढंच सांगून फोन कट झाला. त्यानंतर शांतता पसरली, पण ही शांतता भयावह होती, कारण त्या शांततेने आधीच तुकाराम गव्हाणेंचा जीव घेण्यात आला होता. सोमवारी पहाटे 5 वाजता चाळीसगाव जवळील कन्नड घाटात खोल दरीत मृतदेह सापडला. बोदवडपासून सुमारे 80 किलोमीटर दूर. हातपाय बांधलेले, शरीरावर असंख्य जखमा, चाकूचे वार आणि जबर मारहाणीचे निशाण. दरी इतकी खोल होती की मृतदेह बाहेर काढण्यासाठी मोठा प्रयत्न करायला लागला. शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झालं की खंडणी न मिळाल्याने निर्घृण हत्या करण्यात आली होती.
पुरावे नष्ट करण्यासाठी हे ठिकाण निवडण्यात आलं होतं. हे केवळ हत्या नव्हती, हा एक नियोजित गुन्हा होता. पोलिसांनी समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याजवळ जाळं टाकलं. काही तासातच 5 आरोपी अटक करण्यात आले. हे सर्व आरोपी सिल्लोड तालुक्यातीलच होते. बेरोजगार तरुण. त्यांच्या नावांची चौकशी सुरू झाली. त्यांच्याकडून देशी पिस्तूल आणि चाकू जप्त करण्यात आले. प्राथमिक चौकशीत खंडणी न मिळाल्याने हत्या आणि पुरावा नष्ट केल्याची कबुली देण्यात आली. न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. तपास सुरू आहे आणि तो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. ही अटक अवघ्या 24 तासात झाली. तंत्रज्ञान, मोबाईल ट्रॅकिंग आणि पोलिसांची सतर्कता यामुळे हे शक्य झालं. पण प्रश्न अजूनही उरतात. दुचाकी कुठे आहे? 1 लाख रुपयांचं काय झालं? या प्रकरणामागे आणखीन कोणी आहे का? हे सर्व तपासातून पुढे येईलच. आज बोदवड आणि आसपासच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतकरी रात्री एकटे प्रवास करत नाहीत. लोक संशयाने पाहू लागले आहेत. तुकाराम गव्हाणेंचं कुटुंब शोकात आहे. पण हे फक्त एका कुटुंबाचं दुःख नाही, हा संपूर्ण गावाचा आणि संपूर्ण समाजाला बसलेला धक्का आहे. कारण उद्या हा रस्ता कुणाचाही असू शकतो आणि म्हणूनच बोलणं आवश्यक आहे, जागरूक राहणं आवश्यक आहे. शांत राहणं हा उपाय नाही. बोलणं, प्रश्न विचारणं आणि सतर्क राहणं हाच पहिला बचाव आहे. या बोलूयामध्ये अशाच गोष्टींवर आपण बोलणार आहोत, कारण हा विषय फक्त एका घटनेपुरता मर्यादित नाही, तो आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेशी जोडलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत या बोलूया.